नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Medical simplified या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती तुम्हाला काउन्सिलिंग काउन्सिलिंग रिलेटेड सगळी काही इन्फॉर्मेशन भेटणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत तर जी डी सी म्हणजे गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज महाराष्ट्रामधून स्टेट कोटामधून लास्ट रँकमध्ये कधी कोणते विद्यार्थीचं कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झाला होता, म्हणजेच FINAL CUTOFF आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. म्हणजे स्पेसिफिक कॅटेगरी आहे, एक ओबीसी कॅटेगरी आहे, ठीक आहे. तर ओबीसी कॅटेगरीमधून शेवटच्या विद्यार्थी गव्हर्नमेंट डेंटल कॉलेजमध्ये कोणत्या रँकवरती अलॉट झाला होता हे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत. ठीक आहे. त्याच्या अगोदर ज्यांना माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल ते मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता अथवा डायरेक्टली माझ्या ऑफिसला व्हिजिट देऊ शकता. ऑफिस कुठे आहे आपलं, तर म्हाडा कॉलनी भोकरदन इथं आपलं ऑफिस आहे. ठीक आहे. हे जर का गुगलवरती टाकलं तुम्ही मॅप्सवरती तर तुम्हाला दाखवून देईन, जर काय यायचंच असेल तर. चला, त्याच्यानंतर एक महत्वाची गोष्ट, हे डाटा माझा मनाचा नाही, हा डाटा मी सीईटी सेलच्या ऑफसाईट ऑफिशियल वेबसाईटवरून NEET U G दोन हजार चोवीस चोवीसच्या कट ऑफ सांगणार आहे तुम्हाला, आणि ह्याच एक्सपेक्टेड कट ऑफ पण होऊन जाईल तुमचा. ठीक आहे. तर बघून घेऊया आपण सगळ्यात अगोदर ओपन कॅटेगरी आहे आपली. तर ओपन कॅटेगरीमध्ये मागच्या वर्षी जी डी सी मध्ये कोणत्या रँकवरती अलॉटमेंट झाली होती, तर अठ्ठ्याण्णव हजार पाचशे एकवीस रँकवरती. ठीक आहे. कॉलेज कोणतं होतं, तर कॉलेज होतं आपलं संभाजीनगरचं. ठीक आहे, जी डी सी संभाजीनगर. त्याच्यानंतर ओबीसीच्या बद्दल गोष्ट केली आपण तर एक लाख एकसष्ट हजार पाचशे तेहतीस रँकवरती अलॉटमेंट झालं होतं. आणि कॉलेज कोणतं होतं इथं, तर कॉलेज होतं आपलं G M C sorry G D C Sambhajinagar. G D C म्हणजे काय असतं, तर गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज संभाजीनगर. ठीक आहे. त्याच्यानंतर व्हीजीए कॅटेगरी बद्दल आता खूप सारे जण मला म्हणतील, दादा तू चुकीचा कट ऑफ दाखवते. नाही, मी चुकीचा कट ऑफ नाही दाखवत. माझं खोटं वाटत असेल तर मी तुम्हाला इथं लिहून देतो. अरे बाप, याची शाई संपली, जाऊ द्या. C E T cell NEET U G दोन हजार पंचवीस या वेबसाईट आहे, दोन हजार चोवीस टाका इथं. ठीक आहे, ही वेबसाईट आहे. ठीक आहे, जसंच तुम्ही वेबसाईटवर किती क्लिक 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 केलं तर तुम्हाला FINAL CUTOFF असं FINAL CUTOFF लिस्ट तुमच्या समोर येईल आणि तुम्हाला हे दिसून जाईल, तिथून तुम्ही चेक करून घ्या. ठीक आहे, लास्ट राऊंडमध्ये सिलेक्शन कोणत्या रँकवरती झालं होतं व्हीजीए कॅटेगरीमध्ये जी डी सी कॉलेजमध्ये. ठीक आहे, पाचच कॉलेज दिसून जाईल तुम्हाला. त्याच्यानंतर एन टी बी एक लाख चौऱ्याण्णव हजार सातशे चौऱ्याण्णव रँकवरती इथं अलॉटमेंट झालं होतं. आता यावर्षी पण याच रँकवरती अलॉटमेंट होईल का होईल का व्हीजीए कॅटेगरीचा, तर हे सांगणं शक्य नाही. का नाही, कारण एस एम एल आतापर्यंत आलेली नाही. मागच्या वर्षी व्हीजीए कॅटेगरीचा कॅन्डिडेट इथं अलॉट झाला होता, याचं कारण असं सुद्धा होऊ शकतो की खूप सारे जे व्हीजीएचे कॅन्डिडेट होते त्यांनी अगोदरच रिटेन्शन भरला असेल आणि जो या कॉलेजमध्ये संभाजीनगरमध्ये या कॉलेज संभाजीनगर कॉलेजमध्ये लागला असेल त्यांनी तो सीट सोडला असेल बहुतेक. समजत आहे का? म्हणजे रिटेन्शन घेऊन नंतर सोडला असेल, असं पण होऊ शकतं. म्हणून हे लास्ट राऊंडमध्ये या रँकवरती ही ऑल इंडिया रँक आहे, काय झालं होतं, सिलेक्शन झालं होतं. ठीक आहे. आता त्याच्या या रँकच्या आत जर का तुमची रँक येत असेल तर शंभर टक्के तुमचं काय होऊन जाईल, सिलेक्शन होऊन जाईल. ओके, चालेल. त्याच्यानंतर N T D, N T डीचा विचार केला तर दोन लाख पन्नास हजार आठशे पंचावन्न कोणता कॉलेज, तर संभाजीनगर, बघून घ्यायचं तुम्ही ते लिस्टवरती. ठीक आहे. त्याच्यानंतर एस सीचा विचार केला आपण तर दोन लाख पंच्याहत्तर हजार नऊशे बासष्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर एस टीचा विचार केला तर पाच लाख एक्केचाळीस हजार तीनशे चौपन्न. एस टी कॅटेगरी कुठं अलॉट झाला होता हा कॉलेज बघा, तर एस टी कॅटेगरीसाठी नागपूरमध्ये, नागपूर जी डी सी नागपूर, आणि एस सी कॅटेगरीसाठी पण नागपूरमध्ये, आणि एन टी डी साठी नायर हो, हो डेंटल कॉलेज मुंबईमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एसचा विचार केला तर एक लाख पन्नास हजार नऊशे ब्याण्णव रँकवरती इथं कॉलेज अलॉट झाला होता. तर ई डब्ल्यू एस हा सुद्धा नागपूरमध्ये. ओके. आणि एस सी बी सी एक लाख पंधरा हजार आठशे पन्नास. हा कोणत्या कॉलेजचा कट ऑफ मी सांगितला, तुम्हाला दिसतच असेल, थंबनेल बघूनच आला आला असेल तुम्ही. तर जी डी सीचा कट ऑफ मी इथे तुम्हाला सांगितलेला आहे. जी डी सी म्हणजे गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज महाराष्ट्र. ठीक आहे. हा एटी फाय टक्के कोट्यामधूनचा तुमचा काय आहे, कट ऑफ आहे. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.